नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. तर आपल्या या jay kisan psm या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्या आपल्याला काय काय अडचणी आल्या किंवा शेतकरी बांधवांसाठी काय काय अडचणी येत आहेत त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवत असतोय किंवा मी व्हिडिओ टाकत असतोय. तर आज असाच एक व्हिडिओ, जी आपली शेतजमीन असते त्या शेतजमिनीची मोजणी कशी करायची, सरकारी शासकीय मोजणी कशी करायची या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण अगदी डिटेल, जशी मी माझ्या शेताची जमिनीची मोजणी केलेली आहे तशी पूर्ण काय काय प्रोसेस केलेली आहे ती सगळी प्रोसेस मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. जेणेकरून शेतकरी बांधवांसाठी आपले जर जमिनीची मोजणी करून घ्यायची असेल तर फार अडचण येते मित्रांनो. मी बघितले खेडेगावात किंवा ग्रामीण भागामध्ये माहिती नसते, त्यामुळे एजंट लोक असतात ते जास्त प्रमाणात पैसे घेतात किंवा शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. तर अशी फसवणूक होऊ नये यासाठीच मी आजचा व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी खास तयार करत आहे. तर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना पण काही अशा अडचणी असतील किंवा ज्यांना पण अशी सरकारी मोजणी करून घ्यायची असेल तर ती त्यांना करून घेता येईल. अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये मी ती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रोसेस सांगणार आहे. तर सर्वप्रथम व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण आपल्या जमिनीची शासकीय मोजणी का करून घ्यावी? तर शासकीय मोजणी करून घेतल्यानंतर साधी मोजणी म्हणजे गावाकडे काही काही लोक करून देणारे असतात, त्याच्यामध्ये परफेक्ट कळत नाही, ते फक्त आपण वहिवाटत असतो त्याच जमीन फक्त मोजून देतात. पण आपली जी वहिवाटणारी जमीन आहे ते ॲक्च्युली तिचे बांध किंवा ती जमीन, तिचं प्लॉट, तिचं स्ट्रक्चर कसं आहे हे फक्त सरकारी जमिनीतून, सरकारी मोजणीतूनच आपल्याला कळतं. आहे ती जमीन फक्त मोजून घेण्यापेक्षा आपली जमीन ॲक्च्युली कुठून कशी आहे हे जर जमीन आपल्याला कळून घ्यायची असेल तर ते जमीन त्याची सरकारी मोजणी करणे हा एकमेव पर्याय आहे, दुसऱ्या कुठल्याही माध्यमातून आपल्याला ती समजत नाही. तर सर्वप्रथम आपण ज्यावेळी सरकारी मोजणी करणार आहात त्यावेळेस तालुका भूमी अभिलेख ऑफिस असते, म्हणजे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या शेजारीच भूमिलेख अभिलेख कार्यालय असते, त्यांच्या माध्यमातूनच सरकारी मोजणी केली जाते. मित्रांनो, एकदम साधी पद्धत आहे सरकारी मोजणी करून घ्यायची. जूनपासून डिसेंबरपर्यंत अर्ज भरून घ्यायची प्रोसेस त्यांची असते, म्हणजे अर्ज त्यावेळेस आपण करू शकतो आणि जानेवारीनंतर ॲक्च्युली मोजणीची सुरुवात त्यांची चालू होते. त्यामुळे जर तुम्ही जानेवारीला जर अर्ज करायला गेला तर शक्यतो म्हणजे नाहीच आहे. आमच्या इथं तर अशी पद्धत आहे की जानेवारीच्या वेळेस सगळीकडेच आहे ती शासनाची पद्धत, जानेवारीपासून ते मोजणीला सुरुवात करतात आणि जूनपासून पावसाळा ज्यावेळेस असतो त्यावेळेस ते मोजणी करत नाहीत. पावसाळ्याच्या वेळेस ते फॉर्म भरून घेणे ह्या सगळ्या प्रोसेस करतात आणि त्याच्यानंतर आपल्याला साधारणतः डिसेंबर एंडिंग किंवा डिसेंबरच्या 15-16 तारखेनंतर किंवा 20 तारखेनंतर आपल्याला मोजणीच्या तारखा पडायला चालू होतात.
ही झाली प्राथमिक माहिती. आता कागद काय काय लागतं ते सांगतो. सुरुवातीला मोजणीचे प्रकार सांगतो. एक साधी मोजणी असते, एक तातडीची मोजणी असते आणि एक अति अति तातडीची मोजणी असते. अति अति तातडीची मोजणी केली तर मित्रांनो पैसे थोडे जास्त जातात, पण ती त्यानं मोजणी लवकर होते. साधारणतः 2 हेक्टरला 6,000 रुपये त्यांची फी आहे आणि त्याच्या पुढे जरी असलं तर 6,000 रुपयेच द्यावे लागतात. म्हणजे जरी तुमची जमीन 7.5 एकर, 7 एकर, 6 एकर, 8 एकर असेल तर ते 2 हेक्टरला 6,000, त्याच्यानुसारच ते वरचे पण 6,000 म्हणजे 12,000 तुम्हाला भरायला लागतील. आणि 2 हेक्टरच्या आत जमीन असेल, 2 एकर, 4 एकर असेल, 5 एकर असेल, 5 एकर पण 2 हेक्टरलाच येते, तर त्याला 6,000 रुपये द्यावे लागतात. आणि त्याच्यावरची जी असेल त्याला पण ते 2 हेक्टरनुसारच त्यांचे पैसे असतात. 2,000, 4,000, 6,000 असे. म्हणजे साधी असेल तर 2,000, अति तातडीची असेल तर 4,000, अति अति तातडी असेल तर 6,000 हेक्टरी. तर मित्रांनो हे झाले पैसे, सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला माहिती सांगितली. आता ही जमीन मोजणी करताना आपल्याला काय काय करावं लागतं, तर सुरुवातीला चालू उतारा आपल्याला डोंगलचा, म्हणजे ज्या पीक पाणी लावलेलं असते असा उतारा तो घ्यायचा आहे. त्याच्यावरती खाते नंबर असला पाहिजे किंवा जर नसेल तर ते तहसील कार्यालयातून आपल्याला खाते नंबर टाकून देतात. तो उतारा घेऊन गेल्यानंतर आपण भूमी अभिलेख कार्यालयात गेल्यानंतर आपल्याला ते नकाशे काढायला लावतात. मग नकाशासाठी अर्ज करायचा आपण पहिले मोजणी करायच्या अगोदर नकाशे काढून घ्यायचे. तर नकाशे कुठले लागतात, 9394 लागतो, फाळणी नकाशा लागतो, गट नकाशा लागतो, असे एक 2-3 प्रकारचे नकाशे आहेत. त्या अर्जामध्ये टिक करायचे आपण आणि ते नकाशे काढून घ्यायचे. ते नकाशे आल्यानंतर फाळणी नकाशा, 9394, गट नकाशा हे आवश्यक आहेत, म्हणजे गरजेचेच आहेत जर सरकारी मोजणी करायची असेल तर. आणि हे नकाशे तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयातच मिळतात. ते तुम्हाला सुरुवातीला अर्ज करावा लागेल. तुम्ही जाऊन प्रोसेस विचारली की मला सरकारी मोजणी करायची आहे तर ते नकाशे पहिल्यांदा काढायला लागतील. तर हे नकाशे असतात. हे नकाशे काढून घेतल्यानंतर आपण नंतर मोजणीला अर्ज करायचा आहे. मोजणीला अर्ज ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आपल्याला कोणती मोजणी करायची आहे, अति अति तातडीची करायची आहे, तातडीची करायची आहे का साधी मोजणी करायची आहे. साधी मोजणी मला वाटत नाही लोक वर्षाच्या आत येईल म्हणून, ते त्याला किती दिवस लागतील ते काही मला माहीत नाही. पण अति अति तातडीची मोजणी आहे ती तुम्हाला तुम्ही जूनपासून फॉर्म भरायला चालू केली तुमची मेमध्ये मोजणी होऊन जाते. मग पहिला टप्पा काय झाला तर तुम्ही हे काढून घ्यायचे, उतार नकाशे सगळे काढून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्ही मोजणीला अर्ज करायचा, मेन मोजणीला हे नकाशे सगळे लावायचे. हे सगळे नकाशे लावल्यानंतर तुम्ही मोजणीला ज्यावेळेस अभिलेख कार्यालयात जाता त्यावेळेस तुम्ही ती सबमिट करता, त्यावेळेस तुम्हाला ते तुमची ती छाननी केली जाते अर्जाची आणि त्याच्यानुसार तुमच्याकडून पैसे घेतले जातात किंवा तुम्हाला ते बँकेत पैसे भरायला सांगतात, चलन देतात. त्या चलनावरती आपण पैसे भरायचे, ते चलन भरून आणून ते ऑफिसला आपण जमा करायचं. त्याच्यानुसार ते आपले पैसे घेतात, म्हणजे अर्ज जमा करून घेतात.
सगळ्यात महत्त्वाची ही प्रोसेस जूनपासून चालू होते मित्रांनो. आता पावसाळा चालू झाला आहे, मेचा एंडिंग आहे. मे झाल्यानंतर जूनपासून तुम्ही अर्ज भरायला चालू करा. 9394 गट नकाशा, फाळणी नकाशा काढून घ्यायचा, मेन मोजणीच्या अर्जाला ते जोडायचं. जे काही तुमची जमीन असेल त्या जमिनीच्यानुसार तुम्ही पैसे भरायचे किंवा ते जरी भरतो म्हणाले तर त्यांच्याकडे देऊन तुम्ही रिसिप्ट तुम्ही घेऊ शकता. तुम्ही ते काही तुम्हाला जेवढे भरले तेवढे तुमची अमाऊंट तुमच्या अर्जाला ते जोडलेली असते. हे सगळं केल्यानंतर तुम्ही ह्याच्यामध्ये जायचं, म्हणजे भूमी अभिलेख कार्यालय ते द्यायचं, ते सबमिट करतात, म्हणजे ते तुम्हाला तुमची नोंद करून घेतात किंवा तुमचा अर्ज स्वीकारतात. मग हे करतात काय, तर सुरुवातीला मोजणीची जी आपली हद्द असते, हद्द काय मोजणी म्हणून आपण त्यात अर्जात उल्लेख करायचा, हद्द काय मोजणी. तर सुरुवातीची जी हद्द असते आपली, हे झालं आपण मोजणी सगळा अर्ज वगैरे केला. त्याच्यानंतर सुरुवातीला काय होतं, तर ज्यावेळेस मोजणी आपल्याला तारीख दिली जाते, तर सुरुवातीला तारीख दिल्यानंतर जे शेजारचे जे आपल्याला मोजणीच्या अर्जामध्ये शेजारचे जे आपले जे कोण चारी बाजू जे शेतकरी आहेत त्यांचे पत्ते आपल्याला टाकायला लावतात, कारण त्यांना शासकीय शासनाकडून त्यांना हे जाणार असते, नोटीस जाणार असते. तर ज्यावेळेस आपली हद्द कायम, पहिल्यांदा हद्द कायम ते फक्त बघून जातात जमिनीची, त्यावेळेस ते अर्ज पाठवतात पहिल्यांदा, सॉरी हे नोटीस पाठवतात लगतच्या शेतकऱ्यांना. तर लगतच्या शेतकऱ्यांचे आपण सुरुवातीला आपल्या अर्जामध्येच आपण त्यांना पत्ते पाठवून द्यायचे असतात. तर मग ते बरोबर नोटीस त्यांना 15 दिवस अगोदर पाठवतात, हजर व्हायला सांगतात. ते आले नाही आले तर काही फरक पडत नाही. ज्यावेळेस आपल्याला तारीख दिली असते त्या दिवशी ते येतात. वहिवाटीची म्हणजे सुरुवातीला आपली वहिवाट कशी आता चालूची वहिवाट, त्याच्यानुसार ते खुणा बघतात, त्याच्यानुसार ते मोजून पहिल्यांदा खुणा करून घेतात सगळ्या. आणि टेबल त्यांचं मॅप असतं, त्या टेबल मॅपवरती ते बरोबर ते सगळं त्या अर्जानुसार बसवतात, म्हणजे त्या नकाशानुसार बसवतात. जर त्यावेळेस तुमचे लगतचे शेतकरी आले नाहीत तरी काही मित्रांना अडचण नाही, आले काय आणि नाही आले काय, आपल्याला क्षेत्र ते मोजून देतात. ज्यांनी अर्ज केला त्यांना ते क्षेत्र मोजून देतात. मग सुरुवातीला ज्यावेळेस आपल्याला त्यांनी नोटीस येते की तुम्ही 15 जानेवारीला तुम्ही हजर राहा, त्यावेळेस आपण चुना वगैरे परत काही काटे असतील 2-3 काट्या, त्याला फडके वगैरे लाल फडके बांधायला, कारण ते दाखवायला लागतात त्यांना खुणा बघायसाठी. ते आपल्या आपल्या खर्चानं काही मजूर असतील, काही खड्डे घ्यायचे असतील, कुठं काय असतील, ते आपल्या आपल्या ह्यानं आपण थांबायचं. त्यावेळेस ते सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ते वहिवाटीचे पहिले बघून घेतात सगळे, कुठल्या गटाची मोजणी करायची ते सगळं पूर्ण गट ते आखून घेतात, सर्वे नंबरचं ते पूर्ण सगळं कुठून कोणाच्या कशा कशा वहिवाटी आहेत, शेजारचा आपल्या शेजारचे शेतकरी त्यांची जमिनीच्या कशा वहिवाटी आहेत किंवा त्यांचे कसे कसे आहेत, ते सगळं आखणी केली जाते मित्रांनो. त्याच्यानंतर हे पहिल्या टप्प्यात हे केलं जातं. परत दुसऱ्या टप्प्यात एक 8-10 दिवसानंतर आपल्याला मेन मोजणीचं सांगितलं जातं. त्यावेळेस आपण मात्र प्रॉपर चुना, प्रॉपर सिमेंट वगैरे किंवा पोल वगैरे घेऊन आपण थांबायचं. त्यावेळेस ते येतात.
ते शेतकरी जवळचे शेजारचे असो अगर नसो, ते ते त्यांच्या त्यांच्या अर्जामध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या जो पंचनामा किंवा पंचनामा म्हणण्याविषयी जो शासकीय ज्यावेळेस त्यांची मोजणी होती त्यावेळेस त्यांच्या त्या ह्याच्यात ते जे कोण सर्वेअर असतात ते ते आजच्या मोजणीमध्ये काय झालं, कोण हजर होते, कोण नव्हते, त्यांच्या सह्या वगैरे घेतात, त्याच्यामध्ये ते घेतात सगळे बरोबर. जर शेजारचे नसतील तर ते शेजारचे लगतचे शेतकऱ्यांना नोटीस पाठवून देखील ते हजर राहिले नाही त्याचा पूर्णपणे उल्लेख केला जातो त्यांच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे त्याचा आपल्याशी काही शेतकऱ्याला ज्याला मोजणी करतात त्याचा आणि त्यांच्याशी काही संबंध नाही. ते शासकीय पातळीवर त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक त्यांचे त्यांचे ते क्लिअर करून घेतात, रिपोर्ट त्यांचा त्यांचा शासनाला पाठवतात. दुसऱ्या टप्प्यात काय होतं मित्रांनो, 10 दिवसानंतर आपल्याला ज्यावेळेस बोलवतात त्यावेळेस ते मेन मोजणी करून दाखवतात. त्यावेळेस जे नकाशानुसार आपल्या जमिनीचा नकाशा कसा आहे किंवा कुठून कसा बांध आहे काय आहे ते आपल्याला आखून देतात. म्हणजे आपली जमीन जर कमी पडत असेल किंवा जास्त होत असेल तर ते काढून टाकतात किंवा जर कमी पडत असेल तर आपल्याला ते मोजून देतात मित्रांनो. ही झाली शासकीय मोजणीची पद्धत मित्रांनो. एवढं करून जर आपण ज्यावेळेस जर आपला शेतकरी किंवा आपल्या शेजारचा शेतकरी बांधव आपल्याला जर ती जमीन सोडत नसेल किंवा हे करत नसेल तर मित्रांनो कोर्ट मोजणी करून घ्यावी लागते. कोर्ट मोजणी काय असते ती मी नंतर तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोर्ट मोजणीबद्दल सांगेल. तत्पूर्वी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या पण सांगितलेल्या आहेत गोष्टी, एवढे साधी सिंपल प्रोसेस आहे मित्रांनो. शासनानं अजिबात अवघड करून ठेवलेलं नाही किंवा अवघड नाही आहे. आपण जाणं गरजेचं आहे भूमी अभिलेख कार्यालयामध्ये, तिथं जाऊन अर्ज घेणे, हे नकाशे काढणे, एक 2-3 टप्पे आहेत, तेवढेच टप्पे करायचे आहेत. ते बरोबर तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर तुमच्या करून घेतात. तुम्हाला जानेवारीपासून तुमची ॲक्च्युअल मोजणीला सुरुवात होती सगळ्या लोकांची, त्यावेळेस तुम्हाला ते फोन करून सांगतात, अर्ज येतो आपल्याला, नोटीस येते आपल्याला, त्यावेळेस आपण हजर राहायचं, आपल्या बांधाच्या खुणा वगैरे दाखवायच्या, ते बरोबर तिथं मोजून घेऊन चुना वगैरे टाकून घेऊन दुसऱ्या वेळेस एक 8-10 दिवसात ते मेन मोजणी आपल्याला करून देतात. त्या पद्धतीचं आपल्याला मोजणी करून देतात. त्याच्यानंतर आपल्याला तो क प्रत देतात. मोजणी झाल्यानंतर क प्रत मित्रांनो फार महत्त्वाची, क प्रत आपण घ्यायची, एक 8-10 दिवसानंतर तो ऑफिसला देऊन क प्रत आपल्याला पाठवून देतात. त्या क प्रतीवर सगळं पूर्ण डिटेल, अतिक्रमण किती झालेलं आहे, किती नाही झालेलं आहे किंवा झालेलं नाही, किंवा जमीन तुमची कशी आहे, आत्ता वहिवाटीत किती तुमच्याकडे जमीन आहे, किती कमी आहे, किती जास्त आहे, कुठल्या साईडला जास्त आहे, कुठल्या साईडला कमी आहे, ॲक्च्युली बरोबर नकाशा ते क प्रतीमध्ये काढून देतात. आणि त्या क प्रतच फार महत्त्वाची असते. त्या क प्रतीवरून आपल्याला आपल्या जमिनीचं स्ट्रक्चर कळतं. आणि जरी आपल्याला कोणी जमीन नाही दिली तर पुढं कोर्टात ज्यावेळेस आपण कोर्ट मोजणी ज्यावेळेस मागणार, कोर्टामार्फत ज्यावेळेस आपण जमीन वाटून घेणार आहे, त्यावेळेस ही क प्रत फार महत्त्वाची असते मित्रांनो. त्यामुळं तुमच्या जमिनीची शासकीय मोजणी तुम्ही करून घेतली असेल तर क प्रत ही जपून ठेवा. आणि जर त्या त्यावेळेस जर सर्व शेतकऱ्यांनी मान्य करून जर जमीन सोडली तर काही प्रश्नच येत नाही, पण जरी नाही सोडली तर आपल्याला त्या जमिनीबद्दल पुढं आपल्याला शासकीय ह्याच्यानुसार कारवाई करता येते, कोर्टाकडून आपल्याला दाद मागता येते मित्रांनो. इतकी साधी सिंपल प्रोसेस आहे. त्यामुळं मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा आणि जर कमेंट असतील कोणाच्या काही तर अवश्य मित्रांनो सांगा, त्या कमेंटचं उत्तर मी अगदी साध्या सोप्या भाषेत देईन. कारण जी ही मोजणी मी प्रोसेस सांगितलेली आहे, मी स्वतः माझ्या 7.5 एकरचा गट मोजून घेतलेला आहे.
त्याच्यानुसार मी जे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले. मित्रांनो, धन्यवाद.